मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचा खून झाला आणि जवळपास आता 8 दिवस उलटून गेलेले आहेत. परंतु यामधले 3च आरोपी आता सध्या पकडले गेलेले आहेत आणि जे बाकीचे आरोपी आहेत 4, त्या आरोपीला अद्याप पकडण्यात आलेले नाही. आणि त्याच्यातच आज एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, तो म्हणजेच पोलीस अधिकारी आणि त्या ठिकाणचा जो आरोपी आहे त्यांच्यामध्ये काहीतरी बोलाबोली झालेली होती आणि ती CCTVच्या फुटेजमध्ये आज व्हायरल होत आहे. आता नेमकंच पोलीस अधिकारी जरी असतील तर अशा पद्धतीचं कृत्य करण्याकरता किंवा त्यांना संबोधित करण्याकरता किंवा साथ देण्याकरता अशा पद्धतीने जर होत असेल तर कोणावर भरोसा ठेवायचा, अशा पद्धतीने बऱ्याच लोकांच्या आता शंका कुशंका सुरू झालेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून होतो आणि त्या आरोपीला पकडला जात नाही, फक्त 3च आरोपी पकडले जातात आणि 4 आरोपी अद्याप कोणत्याही प्रकारची त्यांना अटक करण्यात आली नाही किंवा ते अद्यापही भेटले नाही. आता या महाराष्ट्र राज्यात चाललं काय असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला, एकीकडे पवनचक्की प्रकल्प त्या ठिकाणी चालू होता आणि वाल्मिक कराड यांचे जे सहकारी मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या पवनचक्की अधिकाऱ्यांना करण्यात आला आणि त्या ठिकाणचे जे वॉचमॅन होते त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे वॉचमॅन होते अशा पद्धतीने सांगण्यात आलेले. त्या वॉचमॅन सोबत काहीतरी बाचाबाची झालेली आणि वॉचमॅन त्यामध्ये आत सोडत नव्हता, त्या कारणाने त्यामध्ये बाचाबाची झाली, मारामारी झाली आणि सरपंच असल्या कारणाने त्या ठिकाणचे संतोष देशमुख त्या ठिकाणी त्या पवनचक्कीच्या प्रकल्पाच्या जागेवर गेले. आता गावचा सरपंच असल्या कारणाने कुठेतरी पुढाकार तर घ्यावाच लागतो. त्यानंतर ते त्या ठिकाणी पुढाकार घेण्याकरता गेले आणि त्याच्यात परत काहीतरी बाचाबाची झाली. एक व्हिडिओ काढण्यात आला होता संतोष देशमुख आणि ते वाल्मिकचे जे सहकारी होते त्यांचा व्हिडिओ काढण्यात आला होता आणि तो व्हायरल करण्यात आला होता. त्याच्या रागाच्या भरात तुमचा आम्ही अपहरण करू आणि त्याच पद्धतीनं तुमचा संतोष देशमुख यांचा सुद्धा व्हिडिओ काढू असं पद्धतीने आरोपीच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. आरोपीच्या माध्यमातून तशा पद्धतीने सांगण्यात आलं, परंतु व्हिडिओ न करता त्यांच्या वरती पूर्णपणे हल्ला करण्यात आला, त्यांना उचलून नेण्यात आलं, जवळपास 3 तास मारहाण करण्यात आली अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे संतोष देशमुख यांच्या सहकार्याच्या माध्यमातून. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने त्याला मारहाण करण्यात आलेले संतोष देशमुख आणि ताराचे चटके असतील किंवा तार वढवणे असेल किंवा ताराने मारणं असेल अशा पद्धतीने संतोष देशमुख यांचा पिक्चर टाईप खून करण्यात आला आणि जे आरोपी आहेत ते मुख्य आरोपी यामध्ये आधी फरार आहेत. आज या पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या ठिकाणचे जे आरोपी होते त्या आरोपींसोबत त्यांची बोलणं भाषण झालं होतं एका हॉटेलमध्ये आणि त्या ठिकाणी त्या CCTVचा जे फुटेज आहे ते आज बाहेर पडलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने एखादं संविधान असेल किंवा पोलीस अधिकारी असतील, आता पोलिसावर एवढा भरोसा असतो की त्यांना देव मानलं जातं आणि असे जर कृत्य होत असेल तर फार निंदनीय गोष्ट आहे. एखादा पोलीस अधिकारी असेल, सर्वच नसतात तसे, परंतु एखादा असेल तर त्याच्या माध्यमातून जर तसं कृत्य होत असेल तर हे पोलीस प्रशासनाला कुठेतरी काळंबा फासण्याचं काम या पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलेलं असावं अशा पद्धतीने मला तरी वाटते. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला, पवनचक्कीच्या प्रकल्पातून तो खून झाला होता आणि त्या पवनचक्कीच्या प्रकल्पातून त्या ठिकाणी सरपंच गेले आणि सरपंचाच्या माध्यमातून काही वाचावाची झाली, बोलाबोली झाली आणि संतोष देशमुख यांचा खून झाला. त्यानंतर त्या ठिकाणचे गावकरी असतील, जरांगे पाटील असतील आणि इतर समाजाचे काही सहकारी असतील, त्याचबरोबर शिरसाट आहेत राष्ट्रवादीचे आणि राजकीय लोकांच्या माध्यमातून सुद्धा त्यामध्ये पुढाकार घेण्यात आला होता. तर महाराष्ट्रात नव्हे तर संसद भवनमध्ये नव्हे तर दिल्लीत सुद्धा तशा प्रकारची हवा आता आज तयार झालेली आहे. काँग्रेस प्रवक्ता असतील त्यांच्या माध्यमातून, प्रियंका गांधी असतील यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी हे करण्यात आलेले आहे. रास्ता रोकोसारखं म्हणजेच त्या ठिकाणी मागणी करण्यात आलेली होती की संतोष देशमुख यांच्या आरोपीला लवकरात लवकर पकडावे अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून होतो, कुठेतरी ही महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे. अशा पद्धतीने जर बिहार झाला महाराष्ट्रात तर फार अवघड होऊन जाणार आहे. आता नक्कीच तुम्हाला काय वाटते, यामागे सूत्रधार कोण असेल? वाल्मिक हे यांचं नाव नेहमीच समोर येत आहे, परंतु वाल्मिकचे जे सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून काही पकडापकडी झाली असेल किंवा पोलिसांच्या माध्यमातून काही यामध्ये निष्पन्न झालं तर नक्कीच ते आरोपी सुद्धा बाहेर पडतील, मला असं तरी वाटते. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.